Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण लाल मिरचीचं लोणचं बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. रेसिपी अगदी सोपी आहे. लोणचं अगदी पंधरा मिनिटात बनवून तयार होतं. दिसायला अगदी सुंदर दिसतं, तसंच खायलासुद्धा खूप मस्त वाटतं. तर इथे मी पाचशे ग्राम लाल मिरची घेतली आहे. मिरची अगदी ताजी घ्यायची, छान स्वच्छ पाण्याने कोरडी करून घ्यायची आहे. तर इथे दोन तास मी मिरची उन्हात ठेवलेली होती. त्यानंतर कोरड्या कपड्याने छान पुसून घेतली. मिरचीला पाण्याचा अंशही राहायला नको, नाहीतर लोणचं खराब होतं. तर बघू शकता लोण ही मिरची मस्त लाल लाल अशी दिसत आहे, छान ताजी मिरची आहे. हे लोणचं करताना अशा प्रकारे जाड मिरचीच घ्यायची, ही मिरची तिखट राहत नाही. तर इथे काही मसाले घेतलेले आहे, खडे मसाले. तर एका बाउलमध्ये आपण हे सर्व मसाले आपण टाकून देऊ. तर इथे चार टेबलस्पून जाड सोप घेतलेली आहे, दोन टेबलस्पून मेथीदाणे, चार टेबलस्पून जिरं, चार टेबलस्पून ओवा, दोन टेबलस्पून मिरे, मीठ. लोणचा लोणच्याला मीठ थोडं जास्तच पाहिजे, तर इथे मी सहा टेबलस्पून मीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व मसाले आपण या पॅनमध्ये दोन मिनिटपर्यंत छान भाजून घेऊ. खूप जास्त भाजायचे नाही, थोडे गरम करून घ्यायचे आहे. भाजलं नाही आणि उन्हामध्ये ठेवलं तरी चालतं, पण मी इथे भाजून घेत आहे. जास्त भाजलं तर मसाले थोडे करपल्यासारखे होतील, तर जास्त भाजायचे नाहीत. तर इथे सर्व मसाले असे गरम झालेले आहे. कमी गॅसवरच मी हे सर्व भाजून घेत आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि थंड व्हायला ठेवून देऊ. तर इथे चार चम्मच मोहरी घेतलेली आहे. मोहरीसुद्धा मिक्सरमधून जाडसर अशी वाटून घेऊ. तर बघू शकता इथे मी हे जाडसर असं मोहरीचं वाटण पावडर तयार करून घेतलेलं आहे आणि हे मसालेसुद्धा थंड झालेले आहे. आता हे सुद्धा आपण वाटून घेऊ. हे हे सुद्धा खूप बारीक करायचे नाही. तर हे हे पावडरसुद्धा तयार झालेलं आहे. आता या मसाल्यामध्ये हे मोहरीचं पावडर टाकून देऊ. दोन चुटकी हिंग घातलेला आहे, अर्धा चम्मच हळद आणि अर्धा चम्मच काळं मीठ घालून हे सर्व मसाले छान मिक्स करून घेऊ. इथे मसाल्याचा मस्त सुगंध येत आहे.
अगदी कमी वेळामध्ये हे लोणचं तयार होतं आणि मस्त वाटतं. सध्या मार्केटमध्ये लाल मिरची भरपूर प्रमाणात आलेली आहे. नक्की तुम्हीसुद्धा अशा प्रकारे हे लोणचं करून बघा. तर इथे मी लिं-, लिंबाचासुद्धा मी वापर करणार आहे. तर आता आपण हे लिंबाचं असे लिंबू छान पिळून घेऊ. मस्त रसरशीत हे लिंबू आहे. तर लिंबू नाही, लिंब लिंबाचं पाणी नाही टाकलं आणि आमचूर पावडर टाकलं तरी चालेल, पण मी इथे लिंबाचं पाणी टाकत आहे. तर आता या मसाल्यामध्ये हे लिंबाचं पाणी टाकून देऊ. आता हे पाणी टाकल्यावर सुद्धा छान हे मस्त मिक्स करून घेऊ. वर्षभर हे लोणचं टिकतं आणि अगदी कमी वेळात म्हणजे पंधरा ते वीस मिनिटामध्ये हे लोणचं मुरतं आणि खायलासुद्धा खूप छान वाटते. आता हे गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे आणि यामध्ये आपण तेल गरम करून घेऊ. तर इथे मी मोहरीचं तेल घेतलेलं आहे. तेल तुम्हाला कोणतं वाटते ते त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. तर हे दोनशे पन्नास ग्रॅमचं मेजरिंग कप आहे. या कपाने मी दोन कप तेल टाकणार आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि तेल थंड झाल्यावर आपल्याला ह्या लोणचाचा वापर कर या तेलाचा वापर करायचा आहे. तेल गरम होई होते तोपर्यंत आपण या मिरचीच्या अशा दांड्या काढून घेऊ. तर बघू शकता अशा प्रकारे मी मधून काप करून घेत आहे. पूर्ण चिरा करायचा नाही, अर्धवट असं हे मधून कापायचं आहे, जेणेकरून आपला जो मसाला टिकून राहील. यालाच आपण मिरचीचं पोट फोडणे असं सुद्धा म्हणू शकतो. जेवणामध्ये जर असं हे लोणचं राहिलं ना तर खूप छान वाटते. जेवणसुद्धा थोडं जास्त जातं आणि हे नुसतं खाल्लं तरी खूप सुद्धा हे लोणचं खूप मस्त वाटते. नुसतंही खायला खूप छान वाटतं. नक्की तुम्ही करून बघा.
तर तेलसुद्धा मस्त उकळलेलं आहे, बघू शकता मस्त इथे तेलाची वाफ निघत आहे. आता तेल थंड झालं की या मसाल्यामध्ये टाकू. तर हे तेल थंड झालेलं आहे. आता या मसाल्यामध्ये हे तेल मी इथे टाकून देत आहे अगदी थोडं, आणि मसाला छान मिक्स करून घेऊ. तर बघू शकता अशा प्रकारे आपण या मिरचीमध्ये हा मसाला भरून घेऊ. अशा प्रकारे आपण सर्व मिरचीच्या आतमध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. मसाला छान घट्ट भरायचा, निघायला नको. अशाच प्रकारे आपण सर्व मिरचीच्या मध्ये मसाला भरून घेऊ. वर मी तेल तेल टाकलेलं आहे आधी, नंतर या मिरच्या टाकलेल्या आहे. परत हा रा वाचलेला हा मसाला होता हा सुद्धा मी इथे टाकून देत आहे आणि छान अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हा असा मिक्स करून घेतला की आपण एका बॉटलमध्ये भरून ठेवू. तर इथे आपलं लोणचं तयार झालेलं आहे. तर इथे एक मी बॉटल घेतलेली आहे, बॉटल काचेचीच घ्यायची. तर आधी इथे मी हा मसाला इथे टाकून देत आहे आणि नंतर एक एक करून अशी ही मिरची आपण टाकून देऊ. हे लोणचं अगदी वर्षभर टिकतं. फक्त लोणच्याच्या वरपर्यंत तेल पाहिजे. तेल भरपूर असलं की लोणचं खराब होत नाही, तर भरपूर तेल टाकायचं आहे. तर इथे आपलं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता परत हे तेल आपण टाकून देऊ. लोणच्याच्या वरपर्यंत छान तेल पाहिजे आहे. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.